आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या पाचव्या पत्राचं वाचन आपण ऐकतोय. आज ऐकूया यातला भाग दुसरा. त्रिगुणातीतावस्था व त्रिगुणात्मक प्रकृती या दोनच गोष्टींचा विचार करावयाचा असेल तेव्हा त्रिगुणातीतावस्था श्रेष्ठ हे कोणालाही मान्य होईल, किंवा मोक्ष आणि स्वर्ग नरक यांची तुलना करता मोक्ष श्रेष्ठ हे निस्संदेहपणे म्हणता येईल. म्हणून त्रिगुणातीतावस्था किंवा मोक्ष याचा विचार करता त्रिगुणात्मक प्रकृती किंवा स्वर्ग नरक ही एका वर्गात ढकलता येतात व ते योग्यच आहे. परंतु जेव्हा आपण प्रकृतीचे पृथक्करण करतो किंवा स्वर्ग नरकादी वर्गीकरण करतो त्यावेळी त्यात पुन्हा प्रतवारी लावणे अशक्य होते आणि तशी ती भगवंतांनी लावलीही आहे. नाहीतर सतराव्या व अठराव्या अध्यायात सात्विक आहार, राजस आहार, तामस आहार, त्याचप्रमाणे त्रिविध यज्ञ, त्रिविध दान किंवा त्रिविध ज्ञान, बुद्धी, धृती वगैरेंची वर्णने देऊन सात्विक गुणच सर्व गुणात श्रेष्ठ असे भगवंताने का प्रतिपादिले असते? बाबांकडूनही या सिद्धांताला सहजच पुष्टी मिळाली असे मी समजतो. ते म्हणतात, सृष्टीत सर्व तमोमय जीव रजोगुण कुठे कुठे दृष्टीस पडतो व सत्वगुणी तर विरळाच. याचा अर्थच मी असा करतो की तमातून सत्वाकडे जाणे हा सृष्टीचा सहज स्वभाव आहे. तेव्हा सत्वगुणही बंधाला कारण होतो, अतएव त्रिगुणातीत व्हावे. हे उत्तर मला मान्य असले तरी त्याबरोबर तू व्यवहारात कसाही वाग अशी गर्भित का प्रत्यक्षच शिकवण दिली जाते ती मला पटत नाही. येथे त्रिगुणांची छाननी करून कोणत्या कर्माला, गुणाला किंवा स्वभावाला सात्विकात, राजसात किंवा तामसात ढकलावे याचे सविस्तर वर्णन करणे शक्य नाही. पण एवढेच मात्र लिहितो की हिरण्यकश्यपू, रावण, कंस अगर दुर्योधनादी दुष्ट, खरोखरच त्यांना दुष्ट लेखण्याची प्रत्येकाला पात्रता आहे किंवा काय परमेश्वराला ठाऊक, म्हणजे रजोगुणाची पराकाष्ठा होते.
व सामान्यतः आपण ज्यांना दरोडेखोर, बेरड, पुंड, लुटारू यांचे अग्रणी मानतो वा याच वृत्तीच्या माणसांना निरनिराळ्या परिस्थितीत हिम्मतबहादर, बेडर, महत्वाकांक्षी, कर्तबगार अशा निराळ्या नावांनी संबोधतो, ते सामान्यतः रजोगुणप्रधान असतात. परंतु बहुतेक लोक यांना तमोगुणात ढकलतात व पुष्कळशा तमोगुणमयी प्रवृत्तींच्या माणसांना सात्विक समजतात. त्यामुळे पुष्कळ ठिकाणी ही सत्ववृत्ती का तमोवृत्ती अशीही शंका आल्याशिवाय राहत नाही. पण इतक्या खोलात तूर्त शिरण्याचे प्रयोजन नाही. निष्कर्ष एवढाच काढावयाचा की व्यवहारात त्रिगुणात्मक प्रकृतीचा विवेक साधकाने अवश्य केला पाहिजे. त्रिगुणातीतावस्थेसंबंधी बोलताना त्रिगुणांचा विचार पाहिजे तर नका करू असो. अहिंसा, सत्य, अक्रोध, त्याग, शांती, अपैशुन, दया वगैरे गीतेच्या अध्यायात सोळाव्या श्लोक पहिला, दुसरा आणि तिसरा. दैवी गुणांची संपत्ती मिळवण्याचा आपण अवश्य प्रयत्न केला पाहिजे. व्यवहारच परमार्थमय होतो असे आपणास शिकवण्यात येते ना? मग मी म्हणेन की ही दैवी संपत्ती संपादन करणे हाच परमार्थ आणि हाच आपला व्यवहार. मला लिहिताना कठीण वाटते, पण तसे लिहिणे जरूर आहे की व्यवहाराला परमार्थ बनवण्याऐवजी म्हणजे व्यवहार बनवून परमार्थाची आणि व्यवहाराची का सांगड घालीत नाही? व्यवहारात वाटेल तसे वागूनही, म्हणजे प्रसंगी हिंसा करून किंवा मिथ्याभाषण करून किंवा दरोडे घालून व हे सर्व अनाचार व्यवहाराच्या नावावर जाणून बुजून करून परमार्थ साधिता येईल अशी माझी भावना नाही. ज्यांची असेल त्यांनी खुशाल तोच परमार्थ समजून समाधान करून घ्यावे. माझे हातून कळत नकळत असे व्यवहार घडतील तर त्याबद्दल मला वाईट वाटून पश्चात्ताप व्हावा म्हणून मी परमेश्वराची प्रार्थना करीत असतो. प्रार्थना, उपासना, भजन हाच परमात्मप्राप्तीचा राजमार्ग आहे, कळावे. ती सौ वैनीस नमस्कार. आमचे घरी खुशाली कळवून वडील मंडळीस शिरसाष्टांग नमस्कार व मुलांस आशीर्वाद सांगावे. सर्व बंधुवर्गास व मित्रमंडळीस नमस्कार. लोभ असावा ही विनंती. आपला रामभाऊ. याबरोबरच पत्र क्रमांक पाचचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्या आपण ऐकूया यातील पत्र क्रमांक सहाचं वाचन.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.